हे पहा, हे आहेत गव्हाच्या ओंब्यांचे लाडू. आपले गहूचे ओंबे जे ओलसर असतात ना, त्याच्यापासून मी हे असे लाडू तयार केलेले आहेत. गावा साईडला शेतामधून आम्ही गव्हाच्या ओंब्या आणल्या होत्या, तर त्यांना मी शेकून हे लाडू केलेले आहेत. अगदी छान पौष्टिक आणि हेल्दी लाडू आहेत हे. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडतील. तुम्हाला पण पाहायचे आहे ना हे कसे बनवले? चला आपण मग सरळ कृतीकडे वळूया. नमस्ते, मी आहे प्रगती. Pragati's kitchen and Recipesमध्ये तुमचं खूप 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 स्वागत करते. आज आपण हे बघा, हे आहेत गव्हाच्या ओंब्या. ह्या गव्हाच्या ओंब्यांपासून मी तुम्हाला ना लाडू बनवून दाखवणार आहे. आता ह्या गव्हाच्या ओंब्या म्हणजे याच्यापासून याच्यामध्ये गहू असतात, ह्या ना जरा कवळ्या आहेत, म्हणजे याच्यामधले जे गहू असतात ना, हे बघा अशा प्रकारे असतात. हे गहू नरम असतात, ओले असतात थोडेसे, म्हणजे नरम म्हणजे ओले असतात. हे बघा हाताने पण तुटतात ना ते, असे ओले असतात. आता आपण हेच गहू आहेत ना भाजून याचे मी तुम्हाला लाडू बनवून दाखवेल. खूपच छान टेस्टी लागतात, शरीराकरता पण खूपच पौष्टिक असतात हे लाडू. लहानांपासून मोठे सगळे खातात आणि याची चव पण खूप छान लागते. तुम्हाला जर कधी अशा ओंब्या भेटल्या, कधी तुम्ही आणल्या, तर अशा प्रकारे लाडू तुम्ही नक्की करून बघा, खूपच छान लागतात. चला आता आपण पुढची कृती करूया. हां, आता आपल्याला ह्या ओंब्या आहेत ना शेकून घ्यायच्या आहेत. आता शेकण्याकरता तुम्ही चुलीवर पण याला शेकू शकतात किंवा कोळशांवरती पण याला शेकू शकतात. आज मी तुम्हाला गॅसवरती शेकून याच्यामधले गहू काढून, म्हणजे हे शेकले ना की याच्यातले जे ओलसर जे गहू असतात ना ते छान शेकले जातात आणि मग आपण ते काढून घेऊया. आता मी तुम्हाला गॅसवर शेकून दाखवते. हे बघा, गॅसवरती ना मी अशा प्रकारे हे जे आपले स्टँड असतं ना, आता तुमच्याकडे फुलके शेकायचं जे असेल स्टँड ते पण तुम्ही ठेवू शकतात, ते जाळी. आता माझ्याकडे ते नाही आहे, तर मी ना अशा प्रकारे हे स्टँड ठेवत आहे. याच्यावरती तुम्हाला मी शेकून दाखवते. हे बघा, गॅसची फ्लेम ना थोडीशी मीडियम ठेवायची आहे आणि यांना असं गॅसवर ठेवायचं आहे. आता हे वरवरचं जे असतं ना ते थोडं जळून जातं, त्याच्या आजूबाजूचं जे असतं, आणि हा गहू असा आतमध्ये असतो. हे बघा, याला आपण वांगं कसं भाजतो गॅसवरती तसं आपल्याला याला असं फिरून फिरून भाजून घ्यायचं आहे. म्हणजे याच्या आतमधले जे गहू आहेत ना ते छान असे शेकले जाते. आपल्याला गहू जास्त शेकायचे नाही, म्हणजे जसं जाळायचे पण नाही आहेत, नाहीतर मग ते गहू ना जळू शकतात. आणि याच्या आतमधले गहू ना ओले असतात ना, त्याच्यामुळे ते छान शेकल्यावरती तुम्ही असे मीठ टाकून पण त्यांना खाऊ शकतात. ह्या ओल्या गव्हाची अशी भरड करून तुम्ही त्याची खीरही बनवू शकतात. गव्हाची खीर खूप छान लागते, त्याची पण तुम्हाला रेसिपी मी दाखवेल. आणि तुम्हाला ज्या माझ्या अशा छान छान रेसिपी पाहायची असेल ना तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक रेसिपीचा नोटिफिकेशन भेटत जाईल आणि तुम्हाला माझी प्रत्येक रेसिपी ही बघायलाही मिळेल. आणि मला कमेंट करून नक्की सांगत जा की तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली.
आता आपण हे असं छान भाजून घेऊया. याला ना असं गॅसवर फिरवत राहायचं, म्हणजे कसं एका साईडने आपल्याला नाही भाजायचं, म्हणजे ते ना गहू आपले जळू शकतात ना, त्याच्यामुळे आपल्याला असं फिरवून फिरून फिरून चारी बाजूने याला छान शेकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बाकीचे मी शेकून घेते. हे बघा, असं करताना तुमचा गॅस खराब होऊ शकतो, पण आता आपल्याला लाडू जर खायचे आहे तर गॅस खराब झाला तर काही हरकत नाही, आपण तो साफ करूया, पण ते लाडू तर खूपच छान लागते. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला भाजून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे मी करते ना ती पद्धत बघा. म्हणजे तर शहरामध्ये समजा तुम्हाला भेटले अशा गव्हाच्या ओंब्या बाय चान्स, तर अशा प्रकारे आपण शहरात आपण चूल वगैरे पेटवू शकत नाही, तर आपण ना गॅसवर अशा प्रकारे मी शेकून पाहिले, ते छान शेकले पण गेले, म्हणून तुम्हाला मी हे दाखवते आहे. असं त्यांना फिरवत राहायचं, म्हणजे त्यांना जास्त जळू पण नाही द्यायचे. हे बघा, मस्त भाजले जात आहेत. हे पहा, अशा प्रकारे ना मी हे छान असे भाजून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे मी गॅसवर भाजले आहेत, तुम्ही चुलीवरती पण आणि कोळशावर सुद्धा भाजू शकता किंवा गॅसवरती पण असे पण छान भाजले जातात. फक्त गॅसची फ्लेम थोडीशी लो टू मीडियम ठेवायची आहे. जास्त फास्टवर तुम्ही भाजले ना तर मग ते जळू शकतात. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला ते भाजायचे आहेत दाणे, थोडेसे असे ते आपल्याला असे भाजलेले दिसतील, तुम्ही पाहू शकता. आणि याला असं ना आपल्याला हाताने काढून घ्यायचं आहे. हे गहू थोडेसे ओलसर असतात ना, त्याच्यामुळे ते खूप छान लागतात. तुम्ही अगदी असं मीठ टाकून पण याला शेकून असे खाऊ शकता. हे बघा, आता मी यांना लाईट भाजले, जास्त नाही भाजले, म्हणजे तर स्वाद आपल्याला लाडूमध्ये ना, हे बघा पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला भाजायचे आहे. आता मी हे असे पूर्ण दाणे काढून घेते, मग पुढची आपण कृती करूया. हे पहा, अशा प्रकारे मी याला काढते. असे कुस्करले ना की याच्या आजूबाजूचं पूर्ण असं सालपट निघून जातं. नंतर आपल्याला याला पाखडायला लागतील. थोडंसं पाखडलं ना की पूर्ण घाण निघून आपल्याला स्वच्छ गहू असे भेटतील. हे अशा प्रकारची दांडी आपल्याला काढून साईडला ठेवायची आहे आणि याच्यातले गहू काढून एका आपल्या प्लेटमध्ये आपल्याला गोळा करायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे आपले हे मी गहू सगळे काढून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आपल्याला अशा प्रकारे हे भाजायचे आहेत. हे बघा, जास्त काळे पण नाही केलेले आहेत मी आणि जास्त कच्चे पण नाही ठेवलेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. पहा, आता आपल्याला हे गहू ना मोजून घ्यायचे आहेत. आता हे गहू किती आहेत त्याप्रमाणे आपण लाडू बनवूया. तुम्ही कुठल्या प्रकारचे तुमच्या घरातले वाटे एक सेट करू शकता. आता मी ह्या वाटेमध्ये हे टाकून बघते माझे गहू किती भरतायत. हे बघा, आता माझे गहू हे वाटेप्रमाणे पूर्ण एक वाटी भरते आहे. हे बघा, एवढे माझे एक वाटीभर हे असे गहू निघाले आहेत. आता ह्या आपल्या लाडवामध्ये अजून छान चव आपल्याला देण्याकरता, अजून छान टेस्टी लागण्याकरता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. ज्या वाटीने तुम्ही गहू घेतले आहेत ना, मी अगदी समान प्रमाण सगळं घेणार आहे. त्या वाटीने तुम्हाला एक वाटी तीळ घ्यायचे आहे, एक वाटी तुम्हाला शेंगदाणे घ्यायचे आहेत, आणि 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. हे बघा, हे चारही सेम वाट्या आहेत. मी सगळ्यांचं प्रमाण अगदी सेम घेतलेलं आहे. तुम्ही पण अशा प्रकारेच घ्या, म्हणजे लाडू आपले छान बनतील आणि टेस्टी लागतील. आणि आपल्याला आपल्या लाडूला बाइंडिंग देण्याकरता घ्यायचं आहे, त्यात थोडं टाकायचं आहे तूप. तूप आपल्याला आम्ही जास्त घेतलेलं आहे, पण आपल्याला एकच चमचा लागेल फक्त. म्हणजे आपल्या लाडूला बाइंडिंग येण्याकरता आपल्याला तूप टाकायचं आहे थोडंसं. आता आपण काय करायचं आहे, आपले गहू तर भाजलेले आहेत. आता आपण शेंगदाणे, तीळ हे छान आहे ना थोडंसं असं मीडियम गॅसवरती भाजून घेऊया. हे बघा, आता आपण गॅस चालू करून घेऊया आणि कढई थोडी तापली ना की आपण त्यात टाकणार आहोत आपले तीळ. तीळ आपल्याला थोडेसे मीडियम गॅसवरती, जास्त नाही शेकायचे आहे, अगदी हलकी त्याला शेकून घ्यायचे आहे. म्हणजे आपल्या लाडूमध्ये टेस्ट ना कच्ची कच्ची नको लागायला, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं हे शेकून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला तीळ शेकून घ्यायचे आहे. तीळ आपल्याला जास्त गोल्डन ब्राऊन नाही करायचे आहे, थोडीशी हलकी शेकली ना की मग आपण काढून घ्यायचे आहे ते. म्हणजे तिचा जसं शेकल्यामुळे तिचा कडसरपणा आपल्या लाडूमध्ये लागू शकतो, त्याच्यामुळे आपल्याला हे एकदम हलके शेकायचे आहे. हे पहा, असं थोडं तडतडण्याचा याचा आवाज आला तिळमध्ये की समजायचं आपली तीळ छान थोडीशी भाजली गेलेली आहे. आता आपण हिला काढून घेऊया. आता आपण याच्यावर लो टू मीडियम गॅसवरती शेंगदाणे शेकून घेऊया. हे बघा, शेंगदाणे आपले शेकून झालेले आहे. आता आपण याला काढून घेऊया आणि याचे शेंगदाण्याचं साल काढून घेऊया आपण थंड झाल्यावरती. आता हे थोडं थंड होऊ देऊया आपण आणि याचे साल काढून पुढची प्रोसेस करूया. हे बघा, इथे आता आपले तीळ भाजले गेलेले आहे. शेंगदाणे पण मी छान भाजून त्याचे साल काढून घेतलेले आहेत आणि आता आपण आपले गहू भाजलेले आहे. आता आपण काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम गहू आहेत ना, ते जरासे कडक असतात, तर ते पहिल्यांदा आपल्याला वाटून घ्यायचे आहे. त्याची छान बारीक आपल्याला पूड करायची आहे. आता मी हे वाटून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला याची पावडर करायची आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला याच्यात टाकायचे आहे शेंगदाणे आणि तीळ, हे एकत्र आपण टाकून द्यायचं आहे. आता हे आपण एकदा अजून फिरून घेऊया. हे बघा, आता मी इथे गहू, शेंगदाणे आणि तीळ हे तिन्ही वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यात टाकायचे आहे गूळ. आता गूळ इथे मी 1 वाटी घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात.
आता हे आपण एकदा वाटून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी वाटून घेतलेलं आहे गूळ टाकून. आता आपला याचा असं लाडू बांधला जाणार नाही, म्हणजे लाडू आपण बांधू पण तो सुटून जातो, त्याचं बाइंडिंग नीट होणार नाही. त्याकरता आपल्याला याच्यात टाकायचं आहे तूप. हे माझं घरचं देशी तूप आहे. इथे मी 1-2 चमचे टाकते, कारण की आपली जरा क्वांटिटी जास्त आहे ना, त्या हिशोबाने. बस 2 चमचे तुपामध्ये आता आपण परत याला एकदा फिरवून घेऊया. हे बघा, तूप टाकून मी अगदी छान याला असं वाटून घेतलं आहे. तुम्ही याचं टेक्स्चर आणि याचा अगदी छान असा सुगंध सुटलेला आहे. खूप छान लागतं हे लाडू. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला मी सांगते. आणि आपण याच्यामध्ये तीळ आणि शेंगदाणे टाकल्यामुळे ना त्या लाडूला खूपच छान चव येते. आता आपण याचे लाडू बांधूया. हे बघा, आता मी सगळं मिश्रण असं प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपले याचे लाडू अगदी छान बनतील. बघा, तुम्ही पाहू शकता खूप जबरदस्त लागतात, याची टेस्ट तर खूपच छान लागते. तुम्ही तुमच्या हव्या त्या आकारामध्ये याचे लाडू वळू शकता, छोटे मोठे तुम्ही कसेही करू शकता. हे बघा, मी अशा प्रकारे करून घेते आणि झटपट तयार होतात. आता तुम्हाला व्हिडिओ दाखवते म्हणून जरा व्हिडिओ तुम्हाला मोठा वाटत असेल, कारण की तुम्हाला सगळं मी एक एक गोष्ट व्यवस्थित सांगितले आहे कसं घ्यायचं माप, त्यामुळे. पण असं जर तुम्ही करणार ना तर एकदम झटपट होतात, काही वेळ लागत नाही करायला आणि पटपट संपता पण हे लाडू. मुलंसुद्धा खातात, मोठेही खातात. हे बघा, अशा प्रकारे मी लाडू तुपामुळे आपल्याला छान बाइंडिंग करता आलेलं आहे आणि त्याला वरतून छान टेक्स्चर पण किती मस्त आलं, तुम्ही पाहू शकता. हे बघा लाडू आपला. आता असेच मी सगळे लाडू वळून घेते. हे बघा, आता त्या गव्हाच्या ओंब्या आपण अशा भाजून पण खाऊ शकतो, मिठात टाकून किंवा त्याला शेकून छान. पण ते जास्त पण आपण खाऊ तेव्हा आपले दात दुखतात चावून चावून, त्याच्यामुळे ना आपण शक्यतो अशा प्रकारे तुम्ही ना ते गहू वाटून असे लाडू बनवून बघा. लाडू कसे पटकन संपतात आणि सगळे खाऊ शकतात, लहान मुलंही खाऊ शकतात ना. त्याच्यामुळे आम्ही लाडूच बनवतो. एकदा माझे करून संपले पण आहेत, आता मी दुसऱ्यांदा करते. म्हटलं चला तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी, त्याकरता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, तयार आहेत आपले गव्हाच्या ओंबेपासून बनवलेले पौष्टिक लाडू. खूपच छान टेस्ट लागते आणि अगदी झटपट होतात. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. हे बघा किती मस्त याचा कलर थोडासा असा काळपट येतो, कारण की आपले गहू आपण शेकलेले असतात ना, त्याच्यामुळे याला थोडासा काळपट कलर येतो. पण हे चवीला खूपच जबरदस्त लागतात आणि खूप छान लागतात. अगदी लहानांपासून मोठे सर्व खातात. आणि तुमच्या घरात जर आजी आजोबा असतील ना, ते सुद्धा खाऊ शकतील. ते तर गहू खाऊ शकत नाही, त्यांना दात नसल्यामुळे. तर तुम्ही त्यांना अशा प्रकारे लाडू बनवून द्या, त्यांना पण खूप आवडतील, तुमचे घरचेही खूप खुश होतील. नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल ना, तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझी जी पण रेसिपी पहिले येईल ना त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि माझ्या रेसिपीला शेअर करा, म्हणजे भरपूर लोक ही रेसिपी बघतील आणि ते पण अशा प्रकारे ट्राय करतील. तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा ते छान दिसत आहेत. आणि कमेंट्स करायला विसरू नका. तुम्हाला ही रेसिपी तुम्ही करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली, कशी बनली तुमची ती रेसिपी तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. बाय.